नमस्कार सर्वांना, Rashika's Mix+Masala या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे शेवभाजी, ती पण धाबा स्टाईलमध्ये, जशी ग्रेव्ही एकदम अशी घट्टसर बनवतात त्या पद्धतीने बनवणार आहे. तर मी ही शेव घेतली, तुम्ही कोणतीही शेव घेऊ शकता, ती लाल शेव असते ती जाडसर. तर मी ही शेव घेतलेली आहे, तुम्ही कोणतीही शेव घेऊ शकता, जाडसर लालवाली असते ती घेऊ शकता किंवा कोणतीही शेव घ्या. तर मी ही घेतलेली आहे. त्यानंतर यात मी टोमॅटो आणि अद्रक लसूण हे वाटून घेतलेलं आहे. फोडणीसाठी कांदा आणि कढीपत्ता आणि मसाले आपण पुढे फोडणीसाठी मी काय काय मसाले टाकते ते आपण पुढे बघूया. तर आता मी टोपात तेल टाकलं आहे, तेल गरम झालं आहे आणि त्यात आता मी टाकते कढीपत्ता. कढीपत्तासुद्धा छान असा तडतडू द्यायचा. त्यानंतर टाकायचं त्यात कांदा. एक मोठा कांदा घेतला मी बारीक चिरलेला. कांद्याचं प्रमाण थोडं जास्त ठेवायचं. कांदा चांगला फ्राय करून घ्यायचा 2-3 मिनटं. आणि त्यानंतर मी टोमॅटो कापून टाकणार नाही आहे, इथे मी टोमॅटोची पेस्ट केलेली आहे. तर टोमॅटोची पेस्ट टाकल्याने काय होतं, शेवभाजीला छान टेस्ट येते. त्यामुळे टोमॅटो मी कापून नाही टाकणार. तर आता ही टोमॅटोची पेस्ट बनवलेली मी ती टाकून घेतली. आता ती चांगली टोमॅटोचा कच्चेपणा निघून जाईल तसं 2-3 मिनटं चांगली फ्राय करून घ्यायचं आपल्याला. अशा पद्धतीने अशी ट्राय करा नक्की, सेम हॉटेलसारखी टेस्ट येते या पद्धतीने जर बनवाल. कारण टोमॅटो आपण कापून टाकतो तर ते तसे तुकडे राहतात किंवा ती टेस्ट येत नाही, त्यामुळे पेस्टच टाकायची. त्यानंतर इथे मी टाकलं आहे हळद, धना पावडर आणि कांदा लसूण मसाला. लाल तिखट टाकणार आहे मी कलर येण्यासाठी, म्हणजे कश्मीरी मिरची पावडर. आणि पुन्हा एकदा छान मिक्स करायचं आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला हे छान फ्राय करायचं आहे.
शेव आपल्याला जास्त पण शिजवायची नाही आहे. आता हे मी चांगलं असं फ्राय करून घेतलं. थोडंसंच पाणी टाकायचं आहे, कारण आपल्याला घट्टसर जशी आपण हॉटेलमध्ये किंवा धाब्यावर ती खातो घट्टसर असते ती, त्या पद्धतीने बनवायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं. आता छान अशी उकळी आली की त्यानंतर शेव टाकून घ्यायची आहे. त्यानंतर आता वरतून आता मी कोथिंबीर टाकणार आहे, कारण शेवला जास्त वेळ लागत नाही, 5 मिनिटात शिजून जाते. आणि आता ही आपली शेवभाजी रेडी झाली आहे. वरतून कोथिंबीर टाकली. आता मी तुम्हाला सर्व करून दाखवते.
तर ही बघा सुंदर आपली ही ढाबा स्टाईल किंवा हॉटेल स्टाईल मस्त अशी आपली शेवभाजी रेडी झालेली आहे. तर या पद्धतीने नक्की ट्राय करा. माझ्या या पद्धतीने एकदम सोपी पद्धत आहे आणि ही मस्त अशी रोटी वगैरे बनवा. आता मी रोटीच बनवणार आहे. जर तुम्हाला रोटीची सुद्धा रेसिपी पाहिजे असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये अशाच एका नवीन रेसिपीसोबत. बाय सर्वांना.